आणि नवसाला पावणारा देव म्हणून कंठीच्या नागनाथाची संपूर्ण जगभरामध्ये ख्याती आहे आणि कंठीच्या नागनाथाची आज यात्रा आहे. आणि या यात्रेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे काईलमध्ये शिजवण्यात येणारं मटण आणि काईलमध्ये करण्यात येणारा रस्सा. नागनाथाचा हा महाप्रसाद घेण्यासाठी कंठीसह आसपासच्या पंचक्रोशीतील, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील असंख्य भाविक भक्त या ठिकाणी कंठीमध्ये येत असतात. सर्व जाती धर्माचे लोक एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी एकाच पंक्तीमध्ये जेवण करत असतात. त्यामुळं जातीभेदातीत अशी ही यात्रा आहे. सर्व जातीपातीच्या भिंती तोडून घरटी या ठिकाणी पन्नास भाकरी या यात्रेसाठी तयार केल्या जातात आणि सर्वजण मिळून या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घेतात. आता कुणाच्या नशिबात कुणाच्या घरची भाकर आहे हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं जातीभेद निर्मूलनाचं कार्य कंठी ग्रामस्थांनी केलेलं आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. सामाजिक एकतेचा आणि एकात्मतेचा फार मोठा संदेश कंठीच्या नागोबाच्या या यात्रेनं संपूर्ण जगाला दिलेला आहे. त्याचबरोबर सर्व जाती धर्माचे लोक एकाच पंक्तीला बसून या ठिकाणी जेवण करतात. त्यामुळं कंठीच्या नागनाथाचं हे मंदिर धार्मिक ऐक्याचं देखील एक फार मोठं प्रतीक आहे. या यात्रेसंदर्भात सविस्तर माहिती आपण घेणार आहोत आता आणि ही माहिती देण्यासाठी या ठिकाणी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी मान्य श्री उत्तम मोठे साहेब, त्याचबरोबर देवस्थानचे पुजारी मान्य श्री नागनाथ मोठे सर, त्याचबरोबर मान्य श्री बाळासाहेब मदने आणि बाकी कंठीचे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी थोडीफार चर्चा करूयात आणि यात्रेची माहिती या ठिकाणी घेऊयात. मोठे साहेब, काय सांगाल? फार मोठी परंपरा तुम्ही जोपासलेली आहे आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एक मोठा विचार तुम्ही जोपासलेला आहे. सर्व जाती धर्माचे लोक एकमेकाच्या मांडीला मांडी लावून एकाच छताखाली या ठिकाणी देवाच्या दरबारामध्ये देवाचा महाप्रसाद घेतात. काय सांगाल?
या आमच्या कंठी गावामध्ये पहिली ग्राम एकोणीसशे बावन्न साली भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे बावन्न साली आमच्या गावची ग्रामपंचायत स्थापन झाली. ग्रामपंचायत स्थापन झाल्यानंतर आमच्या गावात धुलिवंदनला आम्ही एक मिटिंग घेतली जाते गावची. त्या गावच्या मिटिंगमध्ये ठरवलं जातं की ह्या वर्षी आपण यात्रा कशा पद्धतीनं करायची. मग पहिली मिटिंग एकोणीसशे बावन्न साली आमच्या जी वाडवडिलांनी केली होती त्यावेळी असं ठरलं की जे काय आपल्या मंदिरामध्ये नवसान बकरी कापतो आपण, तर ती बकरी तुम्ही घरी घेऊन जाता, परंतु मंदिरात थोडंसं मदत म्हणून की एक चार पै पाहुणे आलेले किंवा एक बाहेरगावचे चार लोक आलेले ते जेवण्यासाठी किंवा त्यांना एक प्रसाद म्हणून देण्यासाठी आपण थोडा भाग मंदिरात द्यावा. पूर्वी आमच्याकडे कायली नव्हत्या, पण तो तांबे पितळ हांडे होते मोठे तांब्याचे, जवळजवळ शंभर शंभर लिटरचा एक एक हांडा, ह्या मापाचे आमच्याकडे दहा हांडे होते. मग पूर्वी आम्ही काय करायचं, जेवढे काय म्हणजे पूर्वी इतके प्रथा नव्हती, थोडीफार बकरी यायची. मग त्यातून आम्ही एक पाय, आ- आतील सगळं आणि बरगडीचा एक भाग असा आम्ही मंदिरासाठी दान म्हणून त्या देवाकडे देत होतो. मग त्या पद्धतीनं ते आणायचं, आम्ही त्या हांड्यात ते करायचं आणि जे बी काही भाविक पै पाहुणे गावचे आजूबाजूच्या परिसरातले पंचक्रोशीत आले सर्व लोकांना आम्ही ते प्रसाद म्हणून ह्या मटणाचा प्रसाद आम्ही देत होतो. हा आजचा झाला विषय. परत संध्याकाळी आम्ही त्यावेळी म्हणजे सुरुवातीला एक पोत्याची खीर करत होतो. ही जवळजवळ सत्तरपर्यंत, सत्तर ते ऐंशी दोन पोत्याची खीर करायला आलो आणि ऐंशी ते नव्वद तीन पोत्याची खीर करत होतो. पण नव्वद नंतर काय झाली प्रथा की म्हणजे ह्याच दिवशी बरं का, आज मटण सकाळी मटण आणि संध्याकाळी खिरीचा प्रसाद असायचा. पण तो पुढं काय झालं की लोक या खिरीकडे थोडीशी कमी यायला लागली. कशामुळं घरटी बकरं पडायला आलं, त्यामुळे पै पाहुणे सगळे घरीच आल्यानंतर ते खीर आमचं इथे म्हणजे थोडीशी वेस्टेज मा व्हायला आली. त्यामुळं आम्ही काय केलं, थोडं खिरीचं प्रमाण कमी करत कमी करत आता पन्नास किलोवर आलो आहे फक्त. आता आम्ही संध्याकाळी आज परत पन्नास किलोची खीर करतो. हे फक्त आमच्या गावची अशी प्रथा आहे की जेणेकरून सर्व आम्ही जे गावातली लोकांच्याकडून जी काही वर्गणी घेतो त्याच्या वर्गणीचा फायदा जास्तीत जास्त लोकांच्या मुखात अन्नप्रसाद म्हणून कसा जावा ह्याचा उपयोग आम्ही जास्तीत जास्त करतो. आणि ही प्रथा आम्ही एकोणीसशे बावन्नपासून जोपासत आलेलो आहे, ती आजपर्यंत कंटिन्यू चालू आहे, बंद नाही.
एकोणीसशे बावन्न पासून या सर्व ग्रामस्थांनी ही प्रथा जोपासलेली आहे. तुम्हा सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये आज जाणीवपूर्वक जाती जातीमध्ये विष कालवलं जातं आहे आणि जातीपातीच्या भिंती उभ्या केल्या जात आहेत. मात्र कंटीच्या ग्रामस्थांनी या जातीपातीच्या भिंती उद्ध्वस्त केलेल्या आहेत आणि सर्व जाती धर्माचे लोक देवाच्या दरबारामध्ये एकसारखेच आहेत. आम्ही सर्वजण एक समान आहोत, हा सा सगळ्यात मोठा संदेश त्यांनी या महाराष्ट्राला आणि जगाला दिलेला आहे. हे कसं शक्य झालं जरा सांगा आम्हाला.
ही शक्य झालं म्हणजे कसं, आम्ही त्यावेळी गावची जी आमची मिटिंग होती त्यामध्ये आम्ही एक ठराविक पंच निवड, फक्त ती यात्रा कमिटी म्हणून, एक ग्रामपंचायत किंवा ही नव्हे, यात्रा कमिटी, यात्रा कमिटी वेगळी असायची, ती सर्वांनी मान्य केलं होतं की यात्रा कमिटी जो निर्णय घेईल ती सगळ्या गावाला मान्य झाला पाहिजे आणि यात्रा कमिटीनं आम्ही जो निर्णय घेईल तो सर्व गावाला मान्य होणार. आणि त्यातून आम्ही की जे आम्ही संदेश दिला की बाबा आपल्या जात पात धर्म कोणतंही नाही, जे काय आपण अन्न शिजवलं जातं ते सर्वांना पंक्तीमध्ये मंदिरासमोरच वाढायचं.
बघा, म्हणजे देवाच्या दरबारामध्ये हा त्या जातीचा, हा या जातीचा असा कोणताही विषय ठेवायचा नाही. आपण सर्वजण ईश्वराची लेकरं आहोत, देवाची लेकरं आहोत. ही फार मोठी शिकवण कंटीचं जे ग्रामदैवत आहे नागोबा या देवानं यांना दिलेले आहे, अशी त्यांची श्रद्धा आहे. आणि त्यामुळे देवाचा आदेश म्हणून ही सर्व लेकरं या ठिकाणी गुण्यागोविंदानं राहत आहेत आणि आपल्या सर्वांना काहीतरी ते या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी म्हणालो तसं की भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि संकटामध्ये त्यांच्या पाठीशी अगदी हिमालयाप्रमाणे उभा राहणारा देव म्हणून कंटीच्या या नागनाथाची सर्वदूर ख्याती आहे. साहेब, तुम्हाला काय अनुभव आला, काय महत्त्व आहे तुमच्या मंदिराचं आध्यात्मिक धार्मिक?
या मंदिराचं आध्यात्मिक महत्त्व असं आहे जर एखादा मनुष्य चुकला, एखादा मनुष्य जे आमच्या गावच्या त्याच्या हातून काय तर चूक झाली की साक्षात एक ते दोन दिवसात त्याला स्वतः नागोबा समोर त्याच्या कुठे ना कुठे आडवं येणार, त्याला दिसणार आणि त्याचे ती त्याच्या निदर्शनास आणून देणार. आज जगामध्ये भरपूर मंदिर आहेत, आम्हाला कुठल्या देवाला हे करायचं नाही, सगळे देवस्थान आहेत, पण आज आम्ही असं मानतो की आमचा देव आजही पृथ्वीवर जिवंत आहे, जिवंत आहे आणि जिवंत फिरतो.
बरोबर बरोबर. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सांगली जिल्ह्यातल्या शिराळा तालुक्यामध्ये प्रॉपर शिराळा शहरामध्ये नागाची पूजा केली जाते नागपंचमीला, आणि तिथं एक नागदेवाचं मी मंदिर बघितलेलं आहे आणि त्यानंतर इथं या ठिकाणी नागाचे भव्य दिव्य मूर्ती पण आहे आणि नागोबाचं प्रत्यक्ष मंदिर देखील आहे. काय आख्यायिका आहे, कशा पद्धतीनं हे मंदिर या ठिकाणी उभं राहिलं किंवा देव तुमच्या गावात आला?
हे पूर्वी आमच्या गावामध्ये आमचं मूळ देवस्थान नागेवाडीला, विट्या विट्यापासून म्हणजे खानापूर तालुक्यामध्ये नागेवाडी आहे, मूळ देवस्थान आमचं नागेवाडीचं आहे. नागेवाडीनंतर पूर्वज आमचे दोन लो रानोजी मोठे आणि मालोजी मोठे हे दोन व्यक्ती तिथून इकडंही झाल्या, म्हणजे वतनावर इकडं आल्या, आजोबाच्या वतनावर ते इथे येऊन स्थायी झाल्या. त्या स्थायी झाल्यानंतर त्यांच्यासोबत की त्यांनी जी काही वस्तू आणल्या त्यांच्यासोबत आल्या इकडं. तिथला जो एक नंदी होता कुठला नागेवाडीतला, तो नंदीही त्यांच्यासोबत आला आणि तो फिरत फिरत चरत आमचं वर एक डोंगरावर एक स्थान आहे, तो तिथं जाऊन थांबला. मग ह्या दोघांनी ठरवलं की बाबा आता आपला नंदी तिथंच का बसला, त्याला काय आवडलं, त्यांनी म्हणजे असं मनात ठरवलं की बाबा आपण तिथंही त्याचं हे करूया. नंतर त्या तो नंदी तिथं बसल्यानंतर तिथंही मंदिर हे करायचं ठरलं, म्हणजे त्या लोकांचं पूर्वी. नंतर एक चार आठ दिवसात तो परत फिरत फिरत स्थायिक येऊन जिथं आता ही मंदिर आहे त्या ठिकाणी थांबला, तो तिथंच थांबायला लागला. दिवसभर कुठं जरी फिरायला गेला तर संध्याकाळी येऊन तिथंच थांबायचा ह्या जाग्यामध्ये. म्हणून त्या पूर्वजांनी ठरवलं की मंदिर ह्याच ठिकाणी बांधायचं, म्हणून आम्ही या ठिकाणी देवस्थान हे केलं. आता अलीकडच्या काळामध्ये थोडंसं मंदिर पूर्व आपलं दहा म्हणजे आपण नाही का दहाबा टाईप म्हणतो, पूर्वी खेडेगावात नाही लाकडी घरं बांधायची, अशा पद्धतीचं मंदिर होतं, छोटंसं होतं. आम्ही लोकांनी असंच वर्ग लोकवर्गणीतून आम्ही कुठलीही बाहेरची देणगी या मंदिरासाठी घेतलेली नाही, आम्ही गावच्या लोकवर्गणीतूनच ही आज मंदिर एवढं उभा केलेलं आहे. आतापर्यंत ते अगदी व्यवस्थित पद्धतीने चालू आहे.
कंठीच्या या नागोबा मंदिरामध्ये महादेवाची पिंड वगैरे हे सगळं कसं काय? कारण आपण अनेकदा बघतो की महादेवाच्या गळ्यामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. काय काय आहे या ठिकाणी?
हे हे असं आहे, महादेवाला पण जे संरक्षण दिलं ते नागोबानं दिलं, बरोबर आहे. मग आता ज्यांनी संरक्षण ज्या देवाला दिलं त्याचीही मूर्ती आपल्या मंदिरात असावी. आणि शेवटी हा शंकराचं स्थान आहे, म्हणजे शंकराचंच हे आहे.
त्यामुळं आम्हाला त्या ज्या काय मूर्ती आहेत शंकर म्हणजे थोडक्यात शंकराच्या ह्या संदर्भातल्या जेवढ्या आहेत
या अंगानं ज्या ज्या मूर्ती किंवा जे काय आध्यात्मिक ज्या आध्यात्मिक गोष्टी आहेत त्या सगळ्या या मंदिरामध्ये पाहायला मिळतात. एक शेवटचा प्रश्न मी सरांना विचारतो तुम्हा सर्वांच्या वतीने की सर, वर्षभरामध्ये कोणकोणते आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम मंदिरामध्ये आयोजित केले जातात? यात्रा तर आता सुरूच आहे, काय सांगाल याविषयी?
ह्यामध्ये प्रामुख्यानं ही जी आज आमची गुढीपाडव्याची यात्रा असते ही मेन यात्रा धरली जाते. यानंतर विजयादशमीला नऊ दिवस आमचा नवरात्र असतो. त्या नऊ दिवसामध्ये आमच्या गावात अशी प्रथा आहे की नऊ दिवसामध्ये बैल गाडीला झोपायचे नाहीत, म्हणजे आमच्या देवाला तेल लागतं नऊ दिवस. मंदिर देवाला तेल लागल्यानंतर गावात कोणत्याही प्रकारचं म्हणजे बैल झोपणं किंवा प्राण्याला हे देणं हे आमच्या गावात चालत नाही. नऊ दिवस मंदिराच्या एरियामध्ये कोणी चप्पल घालून येणार नाही. नंतर ह्या ही झाल्या द विजयादशमी. विजयादशमी आमची नऊ दिवस कंटिन्यू रोज आम्ही सगळे प्रकार आमचे जे काय खेळ आहेत आमच्या धनगर समाजाचे आपले जे गजे नवरत्न जे जेवढे लोक असतात तर ते दररोज संध्याकाळी आम्ही इथं सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत खेळ खेळले जातात, गजे नृत्य वगैरे ढोलावरचे सगळे. त्यानंतर दहा ते पहाटे चार वाजे ओवीचा कार्यक्रम असतो दररोज नऊ वाजे दसऱ्यापर्यंत. आणि त्याच्यानंतर नागपंचमीला आमच्या देवाची यात्रा असते. त्यावेळी म्हणजे एक छोटेसे कार्यक्रम म्हणजे शर्यतीचा आम्ही कार्यक्रम करतो. त्यामध्ये माणसं पळणे, सायकल शर्यती, घोडा शर्यत, बैलगाडी शर्यत अशा पद्धतीच्या शर्यती नागपंचमीला घेतो. ह्याच वर्गणीतून आम्ही श्रा आषाढ महिन्यामध्ये दोन यात्रा असतात आमची, लक्ष्मीची यात्रा आणि मढीमाईची यात्रा. ह्या यात्रा आम्ही ह्याच वर्गणीतनं म्हणजे जे आता गावातनं आम्ही जे वर्गणी काढतो ह्याच वर्गणीतून ह्या दोन यात्रा काढतो. आणि श्रावण महिन्यात गोडा महाप्रसाद म्हणजे अशाच पद्धतीने जवळजवळ एक माझ्या माहितीप्रमाणे एक तीन एक हजार लोक तरी त्यावेळी महाप्रसाद म्हणजे गोडा महाप्रसादला आम्ही मंदिराच्या ह्या ह्याच्यातूनच करत असतो.
अतिशय चांगली गोष्ट आहे. यानंतर माननीय मोठे सर यांच्याशी आपण थोडी चर्चा करतो. मोठे सर पुढे या तुम्ही. माननीय श्री मोठे सर हे या मंदिराचे पुजारी आहेत आणि विशेष म्हणजे आपल्या सर्वांचे ते चळवळीतले सहकारी आहेत. आपण त्यांच्याकडून या यात्रेसंदर्भातली अधिक माहिती घेऊयात. मोठे सर, काय सांगाल, कोणाच्या घरातली भाकरी कोणाच्या नशिबात आहे हे सांगता येत नाही. ज्या पद्धतीनं आरेवाडीमध्ये बिरोबाचा महाप्रसाद तयार केला जातो दसऱ्यामध्ये आणि त्या ठिकाणी देखील ज्या पद्धतीनं हजारो भाविक भक्त एकमेकाच्या मांडीला मांडी लावून या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात, त्याच धर्तीवरती कंठीमध्ये देखील आपण महाप्रसादाचं आयोजन करतात. काय परंपरा आहे, कशा पद्धतीने नियोजन केलं जाते, जळण कोण आणते, ते कसं फोडलं जाते, भांडी कोण धुते, भाक स्वयंपाक कोण बनवते, भाकरी कशा तयार केल्या जातात, मसाला कोण काढते, का तुम्ही हे सगळं आपापल्या ज्या गावामधल्या भावकी आहेत किंवा ज्यांना आपल्या भाषेमध्ये आपण म्हणतोय की या लवणाला त्या बुडक्याला एक एक गोष्ट आम्ही वाटून दिलेलं आहे, कसं नियोजन करता या स्वयंपाकाचं ते जरा सविस्तर सांगा. कारण या महाप्रसादाची चर्चा केवळ सांगली जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असते. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या महाप्रसादाकडे असतं आणि सर्वजण आश्चर्य करतात, बरोबर? सर्वजण तुमच्या पाठीवरती शाबासकीची थाप मारतात. हे कसं नियोजन करता सगळं तुम्ही, ते जरा सविस्तर सांगा.
नमस्कार. आमच्या इथं फार वर्षापूर्वीपासून शंभर दीडशे दोनशे वर्षांची परंपरा आहे आणि या परंपरेला अनुसरून पूर्वी त्याचं स्वरूप खूप लहान होतं. चांगलं हांड्यात वगैरे कालवण करायचं, तेवढीच थोडी लोकं आणि मातीच्या भांड्यात जेवण करायची प्रथा आम्हीही बघितलेली आहे. पण याच्यामध्ये आता एवढी सुधारणा झालेली आहे आणि आमच्या गावातील जे काही तरुण मंडळी आहेत प्लस जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, हे ज्येष्ठ नागरिकांचं मार्गदर्शन आणि आमच्या तरुणांचं त्याला टोटली सहकार्य आणि मदत यातून आम्ही जवळजवळ मला वाटतं पाडव्यानंतरचा जो दुसरा दिवस असतो तो डोंगरचा राजा म्हणून ह्याच देवाचं जे मूळ ठाणका आहे ते डोंगरावरती आहे. तिथेही जवळजवळ नाही म्हटलं तर पाचशे बोकडं पडत आहेत. गोडा नैवेद्य प्लस बोकडं तिथं बऱ्यापैकी आम्ही देवाला अर्पण करतो आहे आणि तिथंही आमच्या गावातीलच सगळे सहकारी गावकरी मंडळी प्लस त्या यात्रा कमिटी यात्रा कमिटी म्हणून जे त्यामधले जी व्यक्ती आहेत ते सगळे लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी ते बकऱ्यांचे पाय घेणे, ते स्वच्छ करणे, ते आतडी कट करणे आणि सगळे कायली शिजवणे ही परंपरा बऱ्यापैकी पहिलं स्वरूप छोटं होतं, आता खूप मोठं झालेलं आहे. आणि त्यानंतर प्रत्येक बकऱ्याच्या पाठीमागं पन्नास साठ भाकरी आम्ही एक नेम तयार केलेला आहे की ते आणून देत आहेत. त्यामध्ये बाजरीची भाकरी असेल, ज्वारीची भाकरी असेल, मक्याची भाकरी असेल, ह्या सगळ्या प्रकारच्या क्वालिटीच्या भाकरी तुम्हाला तिथं बघायला मिळतील. आणि रस्स्यामध्ये खूप बकऱ्यांचं मटण एकत्र केल्यामुळं त्या मटणाला जी टेस्ट आहे ते इतर तुमच्या कुठल्याही हॉटेलमध्ये गेलात तुम्ही तर ती टेस्ट असणार नाही. आणि तो मग त्यानंतर पाडवा झाला दुसऱ्या दिवशी तो डोंगरच्या राजाचा प्रोग्राम आणि संध्याकाळी आमच्या गावात येऊन आम्ही संध्याकाळी जो मूळ कंठीतले जे काही मेन ठिकाण आहे या ठिकाणी आमच्याकडे जवळ हजारो बकरे पडत आहेत आणि प्रत्येक बकऱ्याचा एक उजवा पाय, एक बरकड आणि त्याच्या आतलं सगळं जे मटेरियल आहे ते सगळं तो ब जो भक्त आहे तो भक्त देवाला अर्पण करतो आणि आम्ही ते सगळं साहित्य एकत्र करून स्वच्छता आहे का बघून ते कन्फर्म करून त्याचा नैवेद्य प्लस ते सगळं दिलेलं साहित्य इतर माणसं लावतोय आम्ही आणि ते माणसं लावून ते स्वच्छ आणि लहान अगदी कट करतोय आणि मोठीच्या मोठी कायल ठेवतोय. आणि त्या कायलीमध्ये आमच्यातले भरपूर असे गावातील जे काही सहकारी मित्र आहेत किंवा ते यात्रा कमिटीची जी पंच कमिटी आहे, यात्रा कमिटीची पंच कमिटी आहे, अहोरात्र मला वाटतं दहा पंधरा दिवस कष्ट करून एवढा महत्त्वाचा आणि आता अन्नदान करणं, इतर गोड नैवेद्य करणं वेगळं, पण मटणाचं जेवण एवढ्या लाखो लोकांना वाटप करणं खूप जिकिरीची गोष्ट आहे. पण आमच्या गावातील सगळे ग्रामस्थ अगदी एकजुटीनं त्यामध्ये वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे सगळी लोकं अगदी खांद्याला खांदा लावून हे सगळं आपलं काम आहे. आणि आलेले सगळे जे काही भक्त आहेत, जे काही आपले आलेले गेस्ट आहेत, नातेवाईक आहेत, हे सगळे आपले आहेत असं समजून सगळ्यांना साधारणतः आम्ही सातपासून बकरे कापायला सुरुवात केली की बारापर्यंत बकरे कापायचं आणि गोडा नैवेद्य दाखवायचा प्रोग्राम करतो आहे. आणि बारापासून जवळजवळ दोनपर्यंत हे कट केलेलं सगळं एकत्र करून कायलीत टाकायचं. आणि त्यानंतर मग आमच्याकडं जे काही भकलं तयार येतात, आपल्या मंदिरात जी भकलं नाळं फोडले असतात, पोतोभर आणून ते फोडायचे, आम्हीच सगळेजण फोडतो सगळेजण. नंतर मिक्सर लावायचे, तेल वगैरे एवढं काही जास्त घालत नाही, तरी पण त्याला जी टेस्ट येते खूप चांगली टेस्ट येते. आणि जवळजवळ आम्ही एक दोनच्या दरम्यान कायल पेटवतो, म्हणजे त्याला उष्णता द्यायला सुरुवात करतोय. अगदी साडेपाचच्या दरम्यान आमचे सगळं मटण शिजून ओके झालेलं असतं. त्यानंतर मग आम्ही प्रत्येकाचा निवद प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या ताटामध्ये त्यांना अलाउन्सिंग करून हा तुमचा अगदी कन्फर्म कन्फर्म त्यांना आम्ही देतोय आणि ते निवद दाखवत आहेत. आणि नंतर आठला आम्ही सगळ्या लोकांना खेड्यातील म्हणजे आसपास आमच्या पाच पंचवीस खेड्यातील लोकांना माहीत आहे कंठीतील हा महाप्रसाद म्हणजे वर्षातील एकदाच असतो. आणि आम्हीसुद्धा एवढे मोठे झालो, काय फाईव्ह स्टार कुठलं फोर स्टार तुमचं काय थ्री स्टार हॉटेलमध्ये जरी गेलो तर या प्रकारच्या जेवणाची मटणाची टेस्ट आपल्याला अजूनही बघायला मिळत नाही. आम्ही अगदी यथेच्छपणे एवढं टेस्टी, तिखट नसणार, अगदी खारट नसणार, कितीही पिलं तरी पितळा दोन पितळ्या पिलं तरी बी काही टेन्शन नसणार आहे, मटण कितीही खाल्लं तरी काही पचायला तकलीफ देणार नाही. हा देवाचा महाप्रसाद खूप वेगळा आहे आणि ही परंपरा आम्ही बऱ्यापैकी आमच्या गावकऱ्यांच्या आणि यात्रा कमिटीच्या पंच पंच कमिटीने आणि गावातील सगळ्या सहकार्याच्या मित्रांना, सगळ्या जातीचे धर्माचे सगळी मुलं ज्येष्ठ नागरिकांच्या सल्ल्यानं मार्गदर्शनाखाली ही आम्ही पार पाडायचा प्रयत्न करतो. आणि इथं अगदी हजारोच्या संख्येनं या प्रसादाचा आस्वाद घेण्याचं काम करतायत.
जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेला तरी कंठीच्या नागोबाच्या या महाप्रसादाची चव तुम्हाला कुठेही भेटणार नाही. कोणत्याही पंचतारांकित सप्ततारांकित हॉटेलमध्ये जा, फाय स्टार सेवन स्टारमध्ये जरी गेला तरी ही टेस्ट तुम्हाला मिळणार नाही असं मोठे सरांनी सांगितलेलं आहे. सर्व भाविक भक्तांच्या देखील त्याच प्रतिक्रिया आहेत. आपल्याबरोबर यात्रेची माहिती देण्यासाठी या ठिकाणी आणखीन बाळासाहेब मदने आहेत, ज्यांना आम्ही सगळेजण मदने टेलर म्हणून ओळखतो. जरा इकडे थोडं पाडे सर, त्यांची या यात्रेसंदर्भातली प्रतिक्रिया घेत काय सांगाल? नागोबाचं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व प्रचंड आहे, सर्वांच्या पाठीशी तो उभा राहतो, काय तुम्हाला अनुभव आला?
नमस्ते. अनुभव म्हणजे आमची दादाने सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे बावन्नपासून आमच्या पूर्वजांनी जी प्रथा चालू केली आणि त्या दिवसापासून आज अखेर आमच्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता हिंदू असेल, मुस्लिम असेल, सर्व बहुजन समाज आम्ही एकत्रित येऊन आमच्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील सर्व लोकांना हा मटणाचा महाप्रसादाचा जो जेवणाचा कार्यक्रम आहे तो सर्वांच्या मुखामध्ये गेला पाहिजे. याच्यासाठी आमच्या गावातील सर्व यात्रा कमिटी असेल व सर्व ग्रा गावातील तरुण मंडळी असेल, सर्वजण आम्ही आटोकाट प्रयत्न करून सर्वांना आम्ही प्रसाद देण्याचा प्रयत्न करतो.
एका बाजूला मंदिरात का आलास म्हणून जालना जिल्ह्यातल्या एका धनगर समाज बांधवाला बेदम मारहाण करण्यात आले होते, ते तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. मंदिरात आलास का म्हणून, बरोबर. आणि दुसऱ्या बाजूला कंटी हे गाव आहे, कोणत्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा, पक्षाचा विचारसरणीचा असेना, पण त्याला या ठिकाणी बंधुभावाची वागणूक दिली जाते, बरोबरीची वागणूक दिली जाते आणि त्यांनी हा आदर्श संपूर्ण महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे, जगासमोर ठेवलेला आहे. काय आव्हान कराल या सगळ्या देवाच्या लेकरांना तुम्ही?
मी या सर्व नागुरसिद्धाच्या सर्व भावी भक्तांना तसेच ऑल महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाजाला मी अपील करतो की आमच्या गावामध्ये तुम्ही यावं. आमच्या गावातील सर्व बहुजन समाज कसा गुन्ह्या गोविंदानं एकत्रित राहतो व मांडीला मांडी लावून, ताटाला ताट लावून आम्ही सर्व सर्व समाजाच्या घरातली भाकरी आम्ही सर्व जनतेला अन्नदान करतो आणि सर्वांनी येऊन असा आदर्श सर्व महाराष्ट्रातील लोकांनी घ्यावा अशी एक नम्र विनंती आहे.
निश्चितच हा आदर्श घेतला पाहिजे आणि त्यासाठीच मी इतक्या लांब होऊन या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या एका समाज बांधवाला महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी बेदम मारहाण करण्यात आले होते आणि त्याला सळीनं, तापलेल्या सळीनं चटके देण्यात आले होते. संपूर्ण महाराष्ट्रानं ते प्रकरण पाहिलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला राज्यासमोर आणि जगासमोर या कंटी गावानं हा आदर्श ठेवलेला आहे. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या आयुष्यामध्ये किमान एकदा तरी या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आणि आपल्या नागोबाचं, नागदैवतेचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी कंटीला यावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत. चांगलं.